नमस्कार, आपण पाहत आहात महा Liveचे विशेष साप्ताहिक बुलेटिन. या बुलेटिनमध्ये मी आपले स्वागत करते. पाहुयात मागील सात दिवसातील बातम्यांवर एक नजर. राज्यातील नगर परिषद निवडणुकीचे दुसऱ्या टप्प्यातील मतदान शनिवारी पार पडले असून सर्व नगर परिषद निवडणुकीचा निकाल रविवार दिनांक वीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता जाहीर होणार आहे. बिलोली नगर परिषदेचे मतदान पहिल्या टप्प्यात दोन डिसेंबर रोजी घेण्यात आले होते. मात्र तीन डिसेंबर रोजी जाहीर होणारे निकाल राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशाने लांबणीवर गेला होता. नगर परिषद निकालाच्या अनुषंगाने बिलोली नगर परिषद कार्यालयात बिलोली प्रशासनाच्या वतीने सर्व तयारी करण्यात आली असून यामध्ये बिलोली नगर परिषद निवडणुकीची मतमोजणी करण्यासाठी एकूण दहा टेबलची मांडणी करण्यात आली असल्याची माहिती प्रशासनाच्या वतीने महा Liveला देण्यात आली आहे. त्यामुळे मागील चार वर्षानंतर बिलोली नगर परिषदेला नगराध्यक्ष मिळणार असल्याने या निकालाकडे सर्वांचं लक्ष लागलंय. बिलोली शहरातील सावळी रोड परिसरात असलेल्या लिटल फ्लॉवर कॉन्व्हेंट इंग्लिश स्कूलचा दोन दिवसीय वार्षिक महोत्सव अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या दोन दिवसीय वार्षिक महोत्सव कार्यक्रमात प्रशालेतील विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या प्रमाणात सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी होऊन आपल्या सुप्त गुणांचे सादरीकरण केले. यामध्ये महाराष्ट्राची लोककला, लावणी, मराठी, हिंदी, तेलुगू यांसह रिमिक्स गाण्यावर उत्कृष्ट डान्स करून उपस्थित प्रेक्षकांची वाहवा मिळवली होती. तर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यासह अनेक महापुरुषांच्या जीवनातील प्रसंगाचे सुद्धा हुबेहूब सादरीकरण केले होते. सदर कार्यक्रम पाहण्यासाठी शाळेतील विद्यार्थ्यांचे पालक व बिलोली शहरातील नागरिक मोठ्या संख्येने प्रशालेत गर्दी केली होती. तर प्रशालेने आयोजित केलेल्या वार्षिक महोत्सवाचा विद्यार्थ्यांनी मनमुराद आनंद घेतला होता. यावेळी माजी नगराध्यक्ष यादवराव तुडमे, बिलोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अतुल भोसले, सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार वलिउद्दीन फारुकी, इलियास पटेल, नवाते सर, कोपूरवार मॅडम, श्रुतीताई तुडमे, इंद्रजित तुडमे, बालाजी ठक्करवाड, जावेद सर, साईनाथ शिरोळे, सय्यद रियाज यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहून प्रशालेच्या या वार्षिक महोत्सवाचे कौतुक केले. सदरील महोत्सव यशस्वी पार पाडण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष सुब्बाराव जामपंडू अण्णा, चेअरमन रजनी राणी मॅडम यांच्यासह प्रशालेच्या सर्व शिक्षकांनी मोठे परिश्रम घेतले होते.
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग, दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग, दिलाचं झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग.
दक्षिण भारतातील सर्वात मोठी व जुनी यात्रा म्हणून नांदेड जिल्ह्यातील माळेगाव यात्रेची ओळख आहे. येथे अनादी कालापासून श्री खंडोबा म्हाळसाकांत महाराज यांचे मंदिर असल्याने नांदेड जिल्हा प्रशासन व माळेगाव ग्रामपंचायत यांच्या वतीने दरवर्षी मोठ्या प्रमाणात यात्रेचे आयोजन केले जाते. या माळेगाव यात्रेला गुरुवारपासून सुरू झाले असून यात्रेतील अत्यंत महत्त्वाचा भाग असलेल्या श्री खंडोबा देवस्वारी पालखी मिरवणूक काल येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषणा देत मोठ्या उत्साहात काढण्यात आली होती. या पालखीच्या दर्शनासाठी नांदेड जिल्ह्यासह मराठवाड्यातील अनेक खंडोबा भक्त मोठ्या संख्येने गर्दी करून पालखीच्या समोर धनगर बांधव व इतर खंडोबा भक्तांनी भंडाऱ्याची उधळण करत आनंदोत्सव साजरा केला. विशेष म्हणजे सदर माळेगाव येथील श्री खंडोबा देवाच्या यात्रेत घोडे, गाढव, उंट, कुत्री यांसह अनेक प्राणी व पशुची मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री केली जाते. सोबतच कुस्ती, दंगल, लावणी महोत्सव, पारंपरिक लोककला, कृषी प्रदर्शन असे विविध कार्यक्रम पाहण्यासाठी अनेक हौशी सुद्धा या यात्रेत आनंद लुटण्यासाठी येत असतात. ही यात्रा केवळ धार्मिक नसून सामाजिक आणि सांस्कृतिक दृष्ट्याही महत्त्वाची आहे, जी समुदाय जोडणी आणि एकतेची भावना वाढवत असते. त्यामुळे सदरील यात्रेला मराठवाड्यात एक वेगळी ओळख आहे. त्यामुळे पंधरा दिवस भरणाऱ्या या यात्रेत लाखो भक्त खंडोबाचे दर्शन घेऊन यात्रेचा आनंद लुटत असतात. बिलोली तालुक्यातील आरळी येथील प्रतिष्ठित व्यक्ती तथा कुंडलवाडी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती दत्तराम ईश्वरराव बोधणे यांचे काल बुधवारी वयाच्या पासष्टाव्या वर्षी दीर्घ आजाराने निधन झाले. विशेष म्हणजे दत्तराम बोधणे यांनी सन एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याण्णव या पंधरा वर्षाच्या कार्यकाळात आरळी गावचे उपसरपंच म्हणून गावात अनेक विकासाची कामे केली होती. सर्वांना सोबत घेऊन व विश्वासात घेऊन काम करून घेण्यात ते नेहमी तत्पर असायचे. सन एकोणीसशे सत्त्याण्णव पासून तालुक्याच्या विविध पदावर काम करून बिलोली तालुक्याच्या राजकारणात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली होती आणि सन दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा या कार्यकाळात कुंडलवाडी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदावर सुद्धा काम केले होते. त्यांचा रोखठोक व प्रेमळ स्वभाव सर्वांच्याच परिचयाचा झाला होता. त्यांचे सर्व राजकीय पक्षातील लोकप्रतिनिधींशी संबंध होते. मात्र ते गेल्या काही महिन्यापासून आजारी असल्याने त्यांचे काल बुधवारी निधन झाले. ही बातमी बिलोली तालुक्यात सोशल मीडियावर व्हायरल होताच त्यांच्या आरळी येथील निवासस्थानी गुरुवारी अनेकांनी अंतिम दर्शनासाठी गर्दी केली होती. राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे, माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर, आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी शोक संदेश पाठवत बोधणे परिवाराच्या दुःखात सहभागी असल्याच्या भावना व्यक्त केल्या. तर आरळीचा पंढरी हरवला अशा होर्डिंग लावत गावकऱ्यांनी दत्तराम बोधणे यांच्याप्रती असलेल्या भावना दाखवल्या.
यावेळी देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार जितेश अंतापूरकर, माजी आमदार सुभाषराव साबणे, नांदेड जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम व शिक्षण सभापती संजय आप्पा बेळगे, माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मणराव ठक्करवाड, बालाजी बच्चेवार, माणिकराव लोहगावे, सुभाषराव गायकवाड, शिवराज पाटील येसगीकर, गणेश पाटील शिंपाळकर, केदार पाटील साळुंखे, माधवराव उचेकर, हाजपा पाटील सुंकलोड, भागवत सावकार लोकमनवार, नागनाथ अनंतवाड, शांतेश्वर पाटील लघुळकर शांतेश्वर पाटील लघुळकर, हावगीरराव गोपछडे, श्रावण पाटील भिलवंडे, सुनील यंबडवार, बाबाराव पाटील भाले, चंद्रशेखर पाटील सावळीकर, संभाजी शेळके, सतीश गौड मोतीवार, इंद्रजित तुडमे, सदाशिव बोडके यांच्यासह बिलोली तालुक्यातील अनेक गावचे आजी माजी सरपंच, सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन, संचालक, राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते, पाहुणे मंडळी व आरळी परिसर पाहुणे मंडळी व आरळी परिसराच्या पंचक्रोशीतील नागरिक दत्तराम बोधणे यांना अखेरचा निरोप देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशात केंद्र सरकारच्या वतीने आपत्कालीन सेवा नागरिकांना तात्काळ मिळायला पाहिजेत या उद्देशाने एकशे बारा हा टोल फ्री क्रमांक गेल्या अनेक महिन्यापासून जारी करण्यात आलाय. मात्र सदरील सेवेची नागरिकांना माहिती नसल्याने केंद्र सरकारच्या या सेवेची माहिती सर्वसामान्य नागरिकांना व्हावी व दिवसेंदिवस वाढत असलेल्या अत्याचाराच्या घटना कमी व्हाव्यात या हेतूने बिलोली शहरात पत्रकार संरक्षण समितीच्या वतीने शाळा, महाविद्यालये, बसस्थानक यांसह सार्वजनिक ठिकाणी एकशे बारा क्रमांक छापील असलेले भिंतीपत्रक ठिकठिकाणी लावण्यात आले. विशेष म्हणजे केंद्र सरकारने जारी केलेल्या एकशे बारा या टोल फ्री क्रमांकावरून देशातील आपत्कालीन सेवा जसे की अँब्युलन्स, अग्निशमन आणि बचाव, पोलीस या तात्काळ त्या त्या भागात मिळण्यासाठी मदत करते. त्यामुळे गरज असलेल्या व्यक्तींनी एकशे बारा या सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन बिलोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अतुल भोसले यांनी नागरिकांना आवाहन केले. सोबतच पत्रकार संरक्षण समितीने राबवलेल्या या सामाजिक उपक्रमाचे सुद्धा त्यांनी कौतुक केले. यावेळी पत्रकार संरक्षण समितीचे बिलोली तालुका अध्यक्ष साईनाथ खंडेराय, माधव पटणे, कमलाकर जमदडे, जयप्रकाश घोणशेटवाड, संजय हलबुर्गे यांच्यासह इतर पदाधिकारी व पत्रकार बांधव उपस्थित होते. बिलोली तालुक्यातील बामणी बुद्रुक येथील शेतकरी सिद्धप्पा पाटील यांची जमीन गट क्रमांक एकशे तेराची मूळ संचिका मिळावी या मागणीसाठी सोमवार दिनांक पंधरा डिसेंबर पासून बिलोली उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहेत. सदर उपोषणकर्त्यांच्या वयोमानाची दखल घेऊन नांदेड जिल्ह्याचे खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांनी मंगळवारी प्रत्यक्ष बिलोली येथे येऊन भेट दिली व सर्व कागदपत्रांची पाहणी केल्यानंतर प्रशासनाच्या एका चुकीमुळे सदरील शेतकऱ्याला न्यायासाठी उपोषणाला बसावे लागले असल्याची खंत व्यक्त करून प्रशासनाची फोनवरून कान उघडणी केली.
त्यामुळे सदरील शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी मी नांदेड जिल्ह्याचा खासदार म्हणून त्यांच्या पाठीशी असल्याची भावना सुद्धा खासदार चव्हाण यांनी व्यक्त केली. विशेष म्हणजे खासदार यांनी प्रत्यक्ष उपोषणकर्त्यांची भेट घेऊन आश्वासन व धीर दिला असल्याने त्यांच्या हस्ते पाणी पिऊन उपोषणकर्ते सिद्धप्पा पाटील यांनी आपले बेमुदत उपोषण माघार घेतले. मात्र एकाच जमिनीचे दोन वेगवेगळे पत्रक देऊन गैरसमज निर्माण करणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांवर सुद्धा कारवाई केली जावी अशी मागणी उपोषणकर्त्यांनी लावून धरली होती. तर आपण पाहिलं महा Liveचं साप्ताहिक विशेष बुलेटिन. आमच्या बातम्या पाहण्यासाठी महा Live चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेज फॉलो करा. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.